पवार साहेब जे काही करतात, पवार साहेबांनी आपल्यासाठी काही कमी केलं? केलं की कमी केलं का? पवार साहेबांमुळे सगळं झालं. सपराची घरं स्लॅबची झाली, पवार साहेबांमुळे झाली. शेतकऱ्याच्या घरात चार चाकी गाडी आली, पवार साहेबांमुळे आली. आली. महिलांना 33% आरक्षण मिळालं. जिच्या हातात, आमचे मेहबूब भाई कायम सांगतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी होती तिच्या हाती झेंड्याची दोरी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या आदरणीय पवार साहेबांनी केलं. जर बापानं एवढं आपल्यासाठी केलं तर बापाच्या अडचणीच्या काळात ज्या बापानं आपल्यासाठी ढाल होण्याचं काम केलेलं असतं त्या बापाची ढाल होण्याचं काम आपल्याला करायचंय. आणि एवढं फक्त येवलेकरांनी लक्षात ठेवा, येणाऱ्या विधानसभेत इच्छुक अनेक असतील, चेहरा कुणाचाही असेल, नाव कुणाचंही असेल, पण उमेदवाराचा विचार एकच असेल, त्याचं नाव असेल आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.